नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात सिने अभिनेते पवन कल्याण यांचा रेकॉर्ड ब्रेक रोड शो. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि पॉवर स्टार म्हणून ओळखले जाणारे सिने अभिनेते पवन कल्याण यांनी शनिवारी रोड शो करत भाजपा आणि महायुतीचे शहर मध्य मतदारसंघाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. सुमारे पाच किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या सोलापूरकरांची मने पवन कल्याण यांनी जिंकली. अक्कलकोट रोड येथील पाणी टाकीजवळ सिने अभिनेते पवन कल्याण यांचे आगमन होताच उघड्या जीपमध्ये उभे राहिलेले अभिनेते पवन कल्याण आणि भाजपा महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचं नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जेसीबीने फुलं उधळून त्यांचं भव्य स्वागत केले. जीपमध्ये उभे राहून त्यांनी नागरिकांना देवेंद्र कोठे यांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. नागरिकांनीही त्यांच्या आवाहनाला जोरदार प्रतिसाद देत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्याच पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, जय मार्कंडेया अशा घोषणांनी रस्ते दुमदुमून गेले होते.
बाबा पब्लिक आहे. ఈడొచ్చినాక వేసాము.